आता भाजपाचा जो भाजपने एक आरोप केलेला आहे जो युवा कॉलेज मध्ये गरबा चालू आहे त्याचे काही चॅट्स मुलांचे व्हायरल करून आडून लवजिहार युवा कॉलेज मध्ये चालवतो असा एक आरोप केलेला आहे याबाबत आपलं काय म्हणत मूर्ख ह्यांच्या एवढी जगात कुठे बघायला नाही मिळणार पहिली गोष्ट तो युवा कॉलेजचा काही संबंध नाही आपल्या ग्राउंड वर गुजराती मित्रमंडळ आणि यू टू थर्टी एट अशी विद्यार्थ्यांची एक संघटना आहे ते मिळून गरबा करत आहेत आणि मला वाटते कोणतंही हिंदी गाणं न वाजवता पारंपरिक गुजराती किंवा मराठी देवाची गाणी ह्याच्यावर तो गरबा चालतो एक नंबर दोन तिकडे सी सी कॅम टी व्ही कॅमेरे लागलेले आहेत म्हणजे मंडपामध्ये या मंडळींनी सगळं गुजराती मित्रमंडळ आणखीन युट्यूब थर्टी सेवन या लोकांनी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहेत लक्षात आलं का आणि दुसरा विषय का चौथ्या फ्लोअरवर लॅब कसं काहीतरी तुम्ही मग अशी बोलले चौथ्या फ्लोअरवर कुठे लॅब नाही मिळत आणि लॅब आहेत ना त्या अतिशय आधुनिक मुंबईतल्या एकाही कॉलेजमध्ये म्हणजे एखाद दुसरं सोडलं तर कॉलेजमध्ये नसेल त्या पद्धतीच्या लॅब तिकडे कॅमेरे कॉलेजमध्ये कॅमेरे हे सगळं आहे या ज्या गाडवानी आरोप केलेत त्या गाडवानी येऊन पहिला कॉलेज बघावं मुस्लिम नावाने एक मिनिट एक मिनिट मुस्लिम मुलं किंवा कोणत्या धर्माची मुलं गरब्यामध्ये येणार त्यांचे काही कपडे काढून बघायचे का कोण आहेत ते कोण येते कोण आणि असं कोणत्या ह्याच्यात लिहिलंय धर्मात कोणत्या ह्याच्यात लिहिलं का मुस्लिमांनी येऊ नये कॅथलिकांनी येऊ नये दलितांनी येऊ नये बौद्धांनी येऊ असं लिहिलंय का कुठे गरबा गरबाई सगळ्यांकरता असतो तो म्हणजे ही पद्धतच नवीन आला आता इकडे अमुकांना यायचा अरे ईदला आम्ही त्यांच्याकडे जेवायला जातो दिवाळीला त्या आमच्याकडे येतात हे म्हणजे काय अख्खं वाटूनच टाकलाय आणि मुस्लिम मुलं मुलं म्हणजे काय शेवटी ऍडमिशन युनिव्हर्सिटी पाठवते बोर्ड पाठवते दा पास बोर्ड पाठवते अकरावीचे ऍडमिशन तेरावीचे ऍडमिशन युनिव्हर्सिटी पाठवते जी युनिव्हर्सिटी पाठवते यांचं सरकार आहे यांना काय कायदे नियम करायचे आहेत ते आणि करावे आम्ही ते फॉलो करू त्याच्यामध्ये विवाह कॉलेजचे फोटो पण टाकण्यात आलेले हे मुद्दाम करण्यात आलेला असं यांची लायकी तीच आहे स्वतःनी एखादी नर्सरी चालवावी आणि मग दुसऱ्याला आज महाराष्ट्र नाही जगातलं सगळ्यात मोठं ज्युनियर कॉलेज आम्ही चालवतोय का तो विद्यार्थी ऍडमिशन शिवाय राहू नये बरोबर आहे तिकडे एखाद दुसरा तिसरा विद्यार्थी चुकीचा वागेल कोणत्या शाळा कॉलेजेसमध्ये सगळे विद्यार्थी सज्ज नसतात कोणत्या संस्थेमध्ये सगळे विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांची जबाबदारी ही काय अध्यक्ष म्हणून माझी आहे का विद्यार्थ्यांची जबाबदारी त्यांच्या पालकांची आहे आमची शिक्षक जी काळजी घ्यायची आहे ती घेतात बाहेर कोण काय फालतुगिरी करते त्याच्याशी आमचं घेणं देणं नाही